स्टार्ट.
सर्वांना जय शिवराय, जय भीम. कायद्याद्वारे स्थापित झाले असे भारताचे संविधान, याच्याबद्दल मी निष्ठा बाळगील. हे लोकप्रतिनिधी निवडून गेल्यानंतर भला मोठा शपथविधी सोहळा त्या ठिकाणी आयोजित करतात आणि मोठमोठ्या त्या ठिकाणी शपथ्या घेतात. भारतीय संविधानाच्या पहिल्या पानावरती जी प्रास्ताविका आहे ती काय आहे नेमकी? आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा आणि त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती व विश्व विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य. आज आपल्याला स्वातंत्र्य आहे का? लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही त्या विधानभवनात बसता, संसदमध्ये बसता, कशासाठी बसता? मी कोणत्याही जाती धर्माचा द्वेष करणार नाही, परंतु निवडून गेल्यानंतर हा हिंदू, तो मुस्लिम, हा ख्रिश्चन कशासाठी? हा हिरवा साप, तो पांढरा साप कशासाठी? ह्यासाठी तुम्ही त्या विधानसभेत बसलेला आहात का? आज आपण बघतोय की या महाराष्ट्रामध्ये मुलांना रोजगार नाही, नोकऱ्या नाहीत, शिक्षणाची चांगल्या प्रकारे सोय नाही, लाखो रुपये शिक्षणासाठी म-, मोजावे लागतात. आज बघतोय आरोग्याची सुविधा, अनेक आजार म-, निर्माण होत आहेत. कॅन्सर आहे, अटॅक आहे, ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये माणसाचं जीवन एकदम अशी बेकार झालेलं आहे. आरोग्याच्या सुविधा काय आहेत मला सांगा? शिक्षणाच्या सुविधा काय आहेत? गरिबी वाढत चालली आहे, महागाई वाढत चालली आहे. जे जनतेचे जे मूळ प्रश्न आहेत त्या मूळ प्रश्नावरती तुम्ही त्या विधानभवनामध्ये तुम्ही काहीच बोलत नाही. हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिमांना आमचं पोट भरणार आहे का? हिंदुत्व कसलं हिंदुत्व आम्हालाही समजून सांगा. ह्यानं मंगळसूत्र घातलं पाहिजे, त्यानं मंगळसूत्र नाही घातलं पाहिजे, हिनं ख्रिश्चन नवरा करायचा, त्यानं कुठला करायचा. अमृता मामी यांच्या काळामध्ये मंगळसूत्र नाही, कपाळाला कुंकू नाही, पायामध्ये जुडवी नाही, पैंजण नाही. मग हे हिंदुत्व कसलं आम्हाला सांगावं. जे आपण बघतोय की बरेचसे जे स्वतःला उच्चवर्णीय समजतात त्या उच्चवर्णीयांचे जावाई मुस्लिम आहेत. मग हे लव जिहाद नाही का? मग काय आहे नेमकं हे?
तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी बसलेला आहात. भारतानं संविधान या देशाला दिलं, लोकशाही प्रधान हा देश घडवला. लोकांचं कल्याण करण्यासाठी, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही बसलेला आहात. परंतु धार्मिक आणि जातीय तेढ वारंवार तुम्ही त्या ठिकाणी निर्माण करत आहात आणि या देशाचं आणि महाराष्ट्राचं वातावरण पूर्णपणे तुम्ही दूषित करत आहात. अशा विकृत आमदारांचा, लोकप्रतिनिधींचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. ओके.